nagpurच्या गुन्हे शाखा पोलिसांच्या पथकानं चोरांच्या टोळीचा पर्दाफाश करत तीन आरोपींना ताब्यात घेतलं. आरोपींमध्ये एका अल्पवयीन आरोपीचा समावेश आहे. तर चौकशी दरम्यान तीन प्रकरणांचा उलगडा झाला असून चोरीचा मुद्देमाल देखील पोलिसांनी जप्त केला. अल्पवयीन आरोपी चोरीच्या दुचाकीनं फिरत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली होती आणि त्या आधारे पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. गस्त घालत असताना गुन्हे शाखा युनिट क्रमांक तीनच्या पथकाला गुप्त माहिती मिळाली की एक अल्पवयीन मुलगा चोरीच्या दुचाकीवर फिरत आहे. त्या आधारे पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशी केली असता त्यांना आपले इतर दोन साथीदार श्याम उर्फ काल्यापुंड आणि पियुष उर्फ गुड्डू निमजे यांच्यासह पाचपावली, शांतीनगर आणि हुडकेश्वर पोलीस ठाण्याअंतर्गत चोरी केल्याची कबुली दिली. शांतीनगरमधील पान दुकानात चोरी करताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चोरटे कैद झाले होते. या सुगावानं पोलीस आरोपींपर्यंत पोहोचले. ताब्यात घेतलेल्या तीनही आरोपींची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. पोलिसांनी चोरीचा मुद्देमाल जप्त केला आहे. तर पुढील कारवाईकरता आरोपींना शांतीनगर पोलिसांना सुपूर्द करण्यात आलं.